नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, D M E R पद भरतीचे प्रवेशपत्र डाउनलोड करत असताना काही उमेदवारांना इनव्हॅलिड लॉग इन क्रेडेन्शियल्स व पासवर्ड एक्सपायर्डचा प्रॉब्लेम येत आहे. या व्हिडिओमध्ये आपण या प्रॉब्लेमचे सोल्युशन्स बघणार आहोत आणि प्रवेशपत्र डाउनलोड कसे करायचे याबाबतची सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला अधिकृत संकेतस्थळावर जावे लागेल. याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता या लिंकवर आल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या ब्राउझरमध्ये उजव्या कोपऱ्यामध्ये जे तीन डॉट्स दिसत आहेत त्यावर क्लिक करायचे आहे. आता मित्रांनो, डेस्कटॉप साईट हा पर्याय तुम्हाला दिसेल, त्याच्यासमोरील चौकटीवर क्लिक करायचं आहे. ही वेबसाईट आता डेस्कटॉप मोडवरती तुमच्या मोबाईलमध्ये ओपन होईल. त्यानंतर मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. जर तुम्हाला पासवर्ड माहिती नसेल किंवा तुमच्याकडे जो पासवर्ड असेल तो टाकल्यानंतर जर तुम्हाला या ठिकाणी इनव्हॅलिड लॉग इन क्रेडेन्शियल्स असा एरर जर बघायला मिळत असेल तर यामध्ये तुम्ही काय करू शकता की फॉरवर्ड पासवर्ड या बटनावर क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तुमचा युजर I D टाकावा लागणार आहे. हा युजर I D तुम्हाला तुमच्या ईमेलवरती आलेला असेल, तसेच मेसेजद्वारे सुद्धा आलेला असेल, परंतु लवकरात लवकर हा प्रॉब्लेम सॉर्ट आउट करण्यासाठी सप्टेंबरमध्ये जे तुम्हाला प्रवेशपत्र आले होते त्यावरती तुमचा रजिस्ट्रेशन नंबर बघायचा आहे आणि तोच रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. खाली कॅप्चा कोड फिल करायचा आहे आणि त्यानंतर forgot user I D password या बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता तुमच्या रजिस्टर असणाऱ्या मोबाईल क्रमांक आणि ईमेल I D दोन्हींवरती सुद्धा तुमचा युजर I D आणि पासवर्ड पाठवला जाईल. मित्रांनो, एकदा की तुम्हाला मेसेजद्वारे युजर I D आणि पासवर्ड मिळाला की तुम्ही या लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे आणि तुमचा लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. आता मित्रांनो, तुम्हाला password expired, please change the password अशा प्रकारचे पेज समोर दिसेल. वरती तुम्हाला तुमचा युजर I D दिसेल, त्याखाली तुमचा जुना पासवर्ड दिसेल, त्याखाली तुम्ही आता नवीन पासवर्ड सेट करायचा आहे. हा पासवर्ड तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे कोणताही सेट करू शकता. त्याखाली पुन्हा तुमचा जो कॅप्चा कोड दिसतोय तो टाकून घ्यायचा आहे आणि चेंज पासवर्ड या बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता तुमचा पासवर्ड हा सक्सेसफुली चेंज झालेला आहे. या खाली लॉग इन बटनावर तुम्ही क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता पुन्हा या ठिकाणी तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकलेला आहे आणि खाली जो नवीन पासवर्ड आपण सेट केला आहे तो टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकून लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता तुम्ही तुमच्या प्रोफाईलमध्ये लॉग इन झालेला आहात. या ठिकाणी दोन नंबरचा पर्याय अप्लाय पोस्ट तुम्हाला दिसेल, त्यावर आता तुम्ही क्लिक करायचं आहे.
या पेजवर तुम्ही जेवढ्या पदांसाठी अर्ज सादर केलेला असेल त्याची माहिती बघायला मिळेल. त्यातील ॲक्शनच्या खाली जे I button तुम्हाला दिसतंय त्यावरती क्लिक करायचं आहे. पुन्हा या ठिकाणी तीन पर्याय बघायला मिळतील. त्यातील दोन नंबरचा जो ॲडमिट कार्ड पर्याय आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ॲडमिट कार्ड बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचं ॲडमिट कार्ड जे आहे ते डाउनलोड करण्यासाठी तयार होईल. निळ्या अक्षरामध्ये जे ॲडमिट कार्ड तुम्हाला बटन दिसतंय यावर क्लिक केल्यानंतर तुमचं ॲडमिट कार्ड तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमचे डी एम ई आर परीक्षेचे प्रवेशपत्र डाउनलोड करू शकता. महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.